नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्यापैकी बरेच जण दिवाळीतील सर्वच पदार्थ घरी तयार करतात, परंतु बुंदीचे लाडू मात्र आचार्याकडून बनवून घेतात किंवा बाजारातून विकत आणतात. परंतु आज आपण या व्हिडिओमध्ये अचूक प्रमाणामध्ये बुंदीचे रसरशीत लाडू कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अजिबातही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. सर्वात प्रथम आपल्याला बुंदीचे लाडू करण्यासाठी बेसनपीठ लागणार आहे. त्यासाठी इथे मी दोन कप भरून बेसनपीठ चाळून इथे या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. वजनी म्हणाल तर जवळपास चारशे ग्रॅम तरी इथे हे बेसनपीठ असेल. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. अगदी किंचितच मीठ घालायचं आहे. ज्या कपाने इथे आपण दोन कप बेसनपीठ घेतलेलं आहे त्याच कपाने इथे एक कप भरून पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं करून यामध्ये आपल्याला हे पाणी घालून घ्यायचं आहे. विकच्या साहाय्याने मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एकसाथ खूप सारं पाणी ओतायचं नाही. यामधील पूर्णपणे गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. एकसाथ सर्व पाणी ओतले तर गुठळ्या मोडायला अवघड जात. तर अशा प्रकारे एकदम हळूहळू यामध्ये पाणी घालून बॅटर तयार करायचं आहे. इथे मी या बुंदीचे लाडूसाठी विकतचं कुठलंही वेगळ्या ब्रँडचं पीठ वापरलेलं नाही. घरामध्ये जे आपण बेसन पीठ वापरतो तेच इथे घेतलेलं आहे. म्हणजेच घरच्या हरभरा डाळीपासून तयार केलेलं पीठ इथं मी वापरलेलं आहे. फक्त हे बेसन पीठ एकदम बारीक असं दळून घेतलेलं आहे. बेसन पीठ एकदम बा बारीक असं दळून जरी घेतलेलं असलं तरीही मी इथे मैदा चाळायच्या चाळणीने परत एकदा चाळून घेतलेलं होतं. थोडं थोडं करून यामध्ये इथे मी सर्वच्या सर्वच पाणी वापरलेलं आहे. तर अशा प्रकारे इथे आपलं एकदम सैलसर असं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून अर्ध्या तासासाठी हे बॅटर भिजत ठेवून देऊया. कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट तरी बॅटर हे भिजलंच पाहिजे. तर इथं आपलं अशा कन्सिस्टन्सीचं बॅटर रेडी झालेलं आहे. परत यामध्ये गरज असेल तर इथे मी पाणी वापरणार आहे. तर अर्ध्या तासानंतर इथे एकदा परत एकदा बॅटर चेक करूया. तर मला हे किंचितसं असं घट्टसर असं वाटत असल्यामुळे यामध्ये मी परत थोडंसं पाणी घालून घेत आहे. परत जवळपास पाव कप पाणी मी इथे मी वापरलेलं आहे. म्हणजे एकूण सव्वा कप पाणी मी इथे वापरलेलं आहे. म्हणजे दोन कप बेसन पिठासाठी सव्वा कप पाणी हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता लगेचच बुंदी करायला घेऊया. बुंदी झाऱ्यामध्ये ओतण्यासाठी इथे मी एक फुलपत्र घेतलेलं आहे. बुंदी प्रत्येक वेळेस झाऱ्यामध्ये सोडताना अशा प्रकारे खालीवर करून घ्यायची आहे. तसेच बुंदी तळण्यासाठी आपल्याला इथे बुंदीचा झाराही लागणार आहे. तुमच्याकडे जर बुंदीचा झारा नसेल तर घरामध्ये जो अशा प्रकारचा झारा असतो त्याने बुंदी केली तरीही चालू शकेल. तयार झालेले हे बॅटर एकदा चेक करून घेऊया. तर या झाऱ्यावरती थोडंसं बॅटर ओतल्यानंतर अगदी अलगद थोडं थोडं ठिपके पडत आहे. म्हणजेच आपण तयार केलेलं हे बॅटर एकदम परफेक्ट बनलेलं आहे. बुंदी तेलामध्ये सोडल्यानंतर प्रत्येक वेळेस आपल्याला हा झारा पाण्याने स्वच्छ धुवून नंतर एखाद्या कापडाने पुसून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी या भांड्यामध्ये थोडंसं पाणीही घेतलेलं आहे व रुमालही रेडी ठेवलेला आहे. बुंदी तळण्यापूर्वी ही सर्व पूर्वतयारी केली तर ऐनवेळेस अजिबातही गडबड होत नाही. इथे मी पाच मिनिटांपूर्वीच बुंदी तळण्यासाठी इथे एका पसरट तव्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं. तेल चांगलं गरम झालेलं आहे. तसेच इथे मी एक डबाही ठेवलेला आहे ज्यावरती आपण हा झारा टॅप करणार आहोत. बुंदी तेलामध्ये सोडण्यापूर्वी तेल हे कडकडीत गरम असलं पाहिजे. आता या मिश्रणातील थोडंसं मिश्रण या झाऱ्यावरती ओतून घेऊया. हे मिश्रण थोडंसं ओतल्यानंतर अशा प्रकारे या डब्यावरती झारा टॅप करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला ही बुंदी एकदम मोठ्या आचेवरतीच तळून घ्यायची आहे. दोन ते तीन वेळा बुंदी उलतपालत केल्यानंतर लगेचच तेलामधून काढून घेऊया. इथेही आपल्याला ही बुंदी खूप जास्त करपवायची नाही, तसेच ती कच्चीही ठेवायची नाही. बुंदी काढत असताना गॅसची फ्लेम परत एकदा एकदम बारीक करून घ्यायची आहे. अशा प्रकारे एका झाऱ्याच्या सहाय्याने बुंदी तेलामधून काढून घेऊया. पहिल्या बॅचची बुंदी तळून झाल्यानंतर लगेच तो झारा धुवून स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे इथे आपली एकदम मोत्यासारखी बुंदी तयार झालेली आहे. दुसऱ्या बॅचची बुंदी तेलामध्ये सोडायच्या आधीच परत एकदा तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. परत हाय फ्लेमवरती दुसऱ्या बॅचची बुंदी तळून घेऊया. इथे जर तुमचं तेल कडकडीत गरम नसेल तर बुंदी चपटी होऊ शकते, तसेच ती तव्याला चिकटू शकते. इथे तव्यामध्ये खूप जास्त गर्दीही करायची नाही. तर अशा प्रकारे ही बुंदी ही दोन ते तीन वेळा उलतपालत करून घेऊया. तर ही ही बुंदी एकदम मोत्यासारखी तयार झालेली आहे. या बुंदीमध्ये आपण अजिबातही सोड्याचा वापर केलेला नसला तरीही एकदम मऊसूद अशी बुंदी तयार झालेली आहे. बिना कलरची बुंदी करून झाल्यानंतर इथे थोडंसं बॅटर उरलेलं आहे. आता आपल्याला दोन कलरची बुंदी करायची आहे. त्यासाठी या उरलेल्या बॅटरपैकी थोडं निम्मं बॅटर यात वाट काढून घेऊया व ते यामध्ये थोडासा खायचा केशरी रंग घालून घेऊया. यामध्ये केशरी रंग घातल्यानंतर हे बॅटर परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दुसऱ्या भांड्यामध्ये आपण हिरवा रंग वापरणार आहोत. त्यासाठी इथे मी थोडासा हिरवा रंग घालून घेत आहे. रंग वापरणं अगदीच ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे या रंगांचा वापर करा. बिना रंग घालताही लाडू छान दिसतात. तर पहिल्याच प्रोसेससारखी इथे एकदम तेल कडकडीत गरम करून बुंदी सोडून घेऊया. एकदम मोत्यासारखी बुंदी तयार करण्यासाठी काही बेसिक गोष्टी लक्षात ठेवल्या तर एकदम छान अशी बुंदी तयार होते. जसं की बुंदी सोडण्यापूर्वी तेल हे कडकडीत गरम असलं पाहिजे, तसंच बुंदीचं बॅटर खूप जास्त पातळही नसावं, खूप जास्त घट्टही नसावं. तसेच आपल्याला ही बुंदी खूप जास्त करपवायची नाही, तसेच ती कच्चीही ठेवायची नाही, तरीही एकदम मऊसूद अशी गुं बुंदी तयार झाली पाहिजे. तर अशा प्रकारे हिरव्या रंगाची ही बुंदी तयार करून झाल्यानंतर इथे एवढं तेल उरलेलं आहे. यामध्ये अजिबातही आपण सोडा वापरलेला नसल्यामुळे बुंदी अजिबातही तेलकट झालेली नाही. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मोत्यासारखी अशी बुंदी इथे आपली रेडी झालेली आहे. तसेच यामध्ये आपण दोन रंग वापरलेले असल्यामुळे बुंदी दिसायलाही अगदी मस्त दिसत आहे. आता पाक तयार करायला घेऊया. त्यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये ज्या कपाने दोन कप बेसनपीठ घेतलेलं होतं त्याच कपाने दीड कप भरून साखर घालून घेत आहे. आता यामध्ये आपल्याला साखरेच्या निम्मे पाणी म्हणजेच दीड कपासाठी इथे पाऊण कप भरून पाणी घालून घेऊया. इथे तुम्ही साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, परंतु दोन कप बेसनपिठासाठी दीड कप साखर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. यामुळे लाडू अजिबातही जास्त गोड होत नाही, तसेच ते कमी गोडही होत नाहीत. आता हे पातेलं उचलून गॅसवरती ठेवून दिलेलं आहे. आपल्याला हा पाक सारखा एकसारखा ढवळत राहायचा आहे. एकदम हाय फ्लेमवरती पाक केला तरीही चालू शकेल. पाच मिनिटानंतर इथे या पाकाला एक उकळी आल्यानंतर यामध्ये एक चमचा भरून दूध घालून घेऊया. दूध घातल्यामुळे काय होते की साखरेवर मध्ये जी मळी असते ती चा सगळी निघून जाते. तर अशा प्रकारे एखाद्या झाऱ्याच्या मदतीने जी पाकावरती थोडीशी मळी आलेली आहे ती जमेल तेवढी काढून घेऊया. मळी काढल्यानंतर पाक कसा झाला आहे ते चेक करूया. तर पाच मिनिटानंतर इथे हा पाक थोडासा घट्टसर असा वाटत आहे. झाऱ्याच्या पाठीमागच्या बाजूला जो काही पाक चिकटलेला आहे तो असा बोटाने चेक केल्यानंतर इथे एक हलकीशी तार निघत आहे, म्हणजेच इथे आपला एकतारी पाक तयार झालेला आहे. असाच आपल्याला एकतारी पाक या लाडवांसाठी हवा हवा आहे. आता लगेचच गॅस बंद करून यामध्ये ही सर्वच्या सर्व बुंदी घालून घेऊया. लक्षात असू द्या, इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस जर चुकून चालू राहिला तर पाक पुढे जाऊ शकतो व लाडू कडक होऊ शकतात. इथे मी आता हे पातेलं गॅसवरनं खाली उतरून घेतलेलं आहे. तर इथे हा पाक थोडासा जास्त जरी वाटत असला तरी अर्धा तास तरी आपल्याला हा पाक बुंदीमध्ये भिजत ठेवायचा आहे. बुंदी थोडीशी दाबून घेतल्यानंतर या पातेल्यावरती झाकण ठेवून अर्ध्या तास तरी बुंदी पाकामध्ये मुरवत ठेवून देऊया. तसेच आधेमध्ये दोन ते तीन वेळा यावरील झाकण काढून बुंदी परत मिक्स करून घ्यायची आहे. अर्ध्या तासानंतर बुंदी कशी तयार झालेली आहे ते चेक करूया. तर इथे या बुंदीने सर्व पाक पूर्णपणे शोषून घेतलेला आहे. तरीही बुंदी अजिबातही कोरडी पडलेली नाही, ती रसरशीतच आहे. आता या इथे एका भांड्यामध्ये एक चमचा तूप गरम करून घेतलेला आहे. यामध्ये थोडेसे काजू बदामाचे काप घालून घेऊया. आता आपल्याला हे काजू बदामाचे काप तुपासकटच यामध्ये ओतून घ्यायचे आहेत. यामध्ये थोडीशी वेलची पूड घालून घेऊया, थोडेसे मनुके घालून घेऊया. तुमच्याकडे जर टरबूजाच्या बिया अवेलेबल असतील तर त्या तुम्ही थोड्याशा तळून यामध्ये वापरू शकता. सर्व पदार्थ चांगले मिक्स केल्यानंतर आता लाडू वळायला घेऊया. हे मिश्रण हलकंसं कोमट असल्यामुळे लाडू वळायला अजिबातही अडचण येत नाही. तर या मिश्रणातील थोडंसं मिश्रण असं हातावरती घेऊ घेऊन एकदम दाबून दाबून लाडू वळून घेऊया. इथे मी मध्यम आकाराचे लाडू वळून घेत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपल्याला लाडूही अगदी चांगल्या प्रकारे वळता येत आहेत. म्हणजे आपण यामध्ये वापरलेला पाक खूप जास्तही झालेला नाही, तसेच तो कमीही झालेला नाही. इथे आपण या लाडवांसाठी एकतारी पाक केलेला असल्यामुळे हे लाडू बरेच दिवस चांगले राहतात. अगदी पंधरा ते वीस दिवस जरी लाडू वापरले तरीही ते अजिबातही खराब होत नाहीत. अशा प्रकारे इथे मी राहिलेले सर्व लाडू वळून घेतलेले आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त असे आपले इथे लाडू बनलेले आहेत. हे लाडू खूप जास्त कोरडे झालेले नाहीत, तसेच ते खूप जास्त पिचपिचही झालेले नाहीत, तरीही एकदम रसरशीत असे बनलेले आहेत. यातील एक लाडू मी तुम्हाला इथे फोडून दाखवते.
तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त असा आपला लाडू बनलेला आहे. लाडू अजिबातही कडक झालेला नाही. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे बनवलेले बुंदीचे लाडू नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा तसेच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.